नमस्कार. आता अर्जुनने प्रियाला सायकॉलॉजिस्ट समोर चौकशीसाठी बोलवलेलं असतं. आता अर्जुन आणि सायली तयार होऊन जायला निघतात आणि आता प्रियासुद्धा बाहेर निघालेली असते. तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी तू कुठे बाहेर जातेस का? तेव्हा प्रिया म्हणते, हो, काय करणार आता, शेवटी मला चौकशीला सामोरं जावंच लागत आहे, ते सुद्धा सायकॉलॉजिस्ट समोर. तेव्हा कल्पना म्हणते, म्हणजे? तेव्हा आता प्रिया म्हणते, म्हणजे अर्जुनने सायकॉलॉजिस्ट समोर माझी अर्जुन चौकशी करणार आहे. तेव्हा अर्जुनकडे कल्पना बघते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग काय करणार मम्मा? अगं हिला त्रास होतो, हिची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, हिला कसं वागायचं कसं बोलायचं समजत नाही, म्हणून सायकॉलॉजिस्टला बोलवली आहे. सायकॉलॉजिस्ट समोर तरी ही बरोबर उत्तरं देईल, आता बरोबर चौकशी करून देईल. तेव्हा कल्पना काहीच बोलत नाही. अर्जुन प्रियाला म्हणतो, प्रिया जर उशिरा आलीस ना तर मी तुझ्या नावाचा अरेस्ट वॉरंट काढेल. ते ऐकून आता प्रियाला धक्काच बसतो. आता प्रिया ही चौकशीसाठी निघालेली असते आणि अर्जुन सायलीसुद्धा. आता सायकॉलॉजिस्ट समोर अर्जुन विचारतो, सांग तेव्हा काय काय घडलं होतं ते सरळ सरळ सगळं सांग. आता सायली तिथेच असते. आता सायकॉलॉजिस्टसुद्धा तिथे असते. सायकॉलॉजिस्टच्या समोर प्रिया बोलत असते, मधुभाऊंनी डाव्या हाताने खिशातून बंदूक काढली. आता लगेच अर्जुन म्हणतो, त्या दिवशी तर तुला कोणत्या हाताने बंदूक काढली ते आठवत नव्हतं आणि आता अचानक कसं आठवायला लागलं, तेही डाव्या हातातून, म्हणजेच तू खोटं बोलतेस, फॉरेन्सिक रिपोर्टनुसार तू खोटं बोलतेस. आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया म्हणते, नाही मी खोटं बोलत नाहीये अर्जुन, तू मला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करू नकोस. प्रिया अर्जुनवरच आवाज चढवते आणि तिला त्याला नको नको ते बोलत असते. आता सायलीला राग येतो, कारण सायली म्हणते ही अर्जुन सरांचा सायकॉलॉजिस्ट समोर अपमान करते. आता सायलीला ते सहन होत नाही. सायली प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली अर्जुन सरांवर आवाज चढवायची? ते बोलतायत ना तू खोटं बोलतेस, तर तू खोटं बोलतेस आणि तू बोलतच आहेस खोटं, कारण मधुभाऊंनी डाव्या हाताने बंदूक काढलेलीच नाही आणि मधुभाऊंनी बंदूक घेतलीच नाही हातात, तर मधुभाऊ डाव्या हाताने बंदूक काढतील कशी? तेव्हा आता प्रिया म्हणते, मी सांगते ना, काढली म्हणजे काढली. आता प्रिया खोटं बोलते हे सायकॉलॉजिस्टला सुद्धा समजतं. मग आता अर्जुन म्हणतो, पुढे बोल. मग ती म्हणते की त्यांनी डाव्या हाताने बंदूक काढून उजव्या हाताने विलासला बं बंदुकीतून गोळी चालवली, बंदूक चालवली. तेव्हा आता सायली म्हणते, उजव्या हाताने कसे चालवतील, त्यांचा उजवा हात तर उचलतच नाही, कोणतंही काम करायला त्यांचा उजवा हात उचलत नाही. ते ऐकून आता सायकॉलॉजिस्टला सुद्धा धक्का बसतो. सायकॉलॉजिस्टला कळतं की ही पूर्णपणे खोटं बोलत आहे. आता प्रिया म्हणते, नाही नाही, डाव्या उजव्या हाताने बंदूक काढून डाव्या हाताने चालवली. अर्जुन म्हणतो, नक्की काही ते एक सांग, यावरूनच तू खोटं बोलतेस हे सिद्ध होतंय, हो की नाही सायकॉलॉजिस्ट मॅडम? तेव्हा सायकॉलॉजिस्ट म्हणते, हो, यावरूनच सिद्ध होतंय की तुम्ही खोटं बोलताय. आता प्रिया घाबरते. प्रियाला काय बोलावं हे समजत नसतं. प्रियाचा खोटेपणा आता सायकॉलॉजिस्टने पकडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.